कोल्हापूर आणि सातारा असे मराठेशाहीचे विभाजन झाले. पुढे साताराच्या छत्रपतींचे पेशवे साम्राज्याची धुरा सांभाळू लागले. बाळाजी बाजीराव नंतर त्यांचे पुत्र माधवराव पेशवे बनले. याच माधवराव पेशव्यांनी पानिपतच्या अपयशाने मराठी राज्याची विस्कटलेली घडी पुन्हा बसवण्याचा प्रयत्न केला. 1763 मध्ये राक्षस भवन येथे माधवरावांनी निजामचा पराभव केला. मोती तलावाच्या लढाईत हैदर अलीचा संपूर्ण बिमोड करून तुंगभद्रेपर्यंतचा प्रदेश वर्चस्वाखाली आणला. माधवरावांनी पानिपतच्या युद्धामुळे मराठ्यांची गेलेली प्रतिष्ठा परत प्राप्त करून दिली. माधवरावांच्या कारकिर्दीत मराठा साम्राज्य परत शिखरावर पोहोचले. माधवरावांनी आपल्या कारकिर्दीत हा गड बांधला. कोल्हापूरपासून 35 किलोमीटर अंतरावर हा गड आहे. बहादूरगड हा सांगली जिल्ह्यात येतो. गडाच्या प्रवेशद्वारातून आत गेल्या गेल्या तुम्हाला अशा समोर घोड्यांच्या चार पागा दिसतात. गडाचे फार थोडे अवशेष चांगल्या अवस्थेत आहेत. इंग्रजांनी तोफा लावून गडकोट उद्ध्वस्त केले. इंग्रजांनी सुरू केलेली दुर्गविध्वंसाची ही प्रक्रिया 150-200 वर्षाच्या थंडी, ऊन, वारा, पावसाने अविरत चालू ठेवली. गडात तुम्हाला अशी दगडी पायरी मार्ग असलेली विहीर दिसते. गडात बुरुजावर जाण्यासाठी काही ठिकाणी चांगल्या पायऱ्या आहेत. काही ठिकाणी बुरुज चांगल्या अवस्थेत तर काही ठिकाणी संपूर्ण उद्ध्वस्त झालेल्या अवस्थेत बुरुज आहेत. गडाच्या पुढे खंदक, मग तटबंदी, बुरुज आणि त्यामागे परत बुरुज असणारा हा गड युद्धशास्त्राच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा गड होता. गडाच्या बाहेरील भिंतीला 18 बुरुज तर आतील भिंतीला 8 बुरुज आहेत.
तटबंदीचा खालचा भाग काळ्या दगडात तर वरचा भाग विटांनी बांधलेला आहे. पानिपतचे मैदान मराठ्यांना जेवढे घातक ठरले नाही, त्यापेक्षाही अधिक घातक त्यांच्या अकाली मृत्यूने ठरला. असे हे मत ग्रँट डफ याने माधवराव यांच्याविषयी लिहिताना हे व्यक्त केले.
अशा या माधवरावांचा गड ढासळताना पाहताना खूप दुःख होते.